नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एक कायम बंदिस्त शेळीपालन आपण पाहत आहात. त्याची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. प्रफुल्ल आतकरे.
बरं, आतकरे साहेब, आपलं शेळीपालन ही किती वर्ष झालं आहे? तर
तरी एक वर्ष झालं आपलं.
एक वर्ष कायम बंदिस्त, कायम बंदिस्त आहे, ह्याच्या बाहेर नाहीच.
कायम हम्म. कायम. नाही नाही, या- ह्याच्या बाहेर नाही, जाळीच्या बाहेर नाही.
बर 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 शेळी पालनाची सुरुवात कशी केली ती सांगा. अगोदरची शेळी तुमची कुठली आहे?
अगोदरची ही शेळी आहे.
म्हणजे एका शेळीपासून सुरुवात केली.
म्हणजे एका एका शेळीपासून सुरुवात झाली.
बर बर म्हणजे ही शेळी तुम्ही आणल्यानंतर बाहेर बांधून वगैरे किंवा तुमच्या तुमच्या सवडीनं बाहेर चारत होता ना?
हा. हा, म्हणजे असं बांधूनच शेतात आपल्या बांधूनच, म्हणजे ती
बर बर हां. आणि ह्या शेळीनं अं, पहिल्या वेताला किती पिली दिली?
चार दिली.
पहिल्या वेताची चार आणि दुसऱ्या वेताला म्हणजे ही जी सहा पिली झाली, म्हणजे ही जी येतं दोनच झाली.
चार, दोन, सहा सहा पिली, दोनच झाली.
आता ही बरं बरं तिसऱ्यांदा आता ही किती महिन्याची हे आहे हो?
तिसरा आहे. आता तीन महिन्याची आहे गाभण.
तीन महिन्याची गाभण आहे काय?
हम्म.
बरं बरं. पहिल्या वेताला चार झाल्यावर काय अपघात झाली का हो?
नाही, काहीच नाही.
बरं. हिचं वेतच तिसरं
येतं आता येणार तिसरं आहे.
आणि पहिल्या वेतालाच तिनं चार पिली दिली, तरी बी दूध पुरलं सगळ्याला.
चार दिली, दूध पूर्ण.
अरे वा, छान छान. आता ही कायम बंदिस्त.
हा, काय
आता चालूला तुम्ही इथं कायम बंदिस्त जे आहे ना, आता ही गव्हाण वगैरे तुम्ही छान केली आहे बरं का. ही गव्हाण केवढ्याला आणली हो तरी?
गव्हाण एक एकतीसशे रुपयाला आणले आपण.
किती लांब आहे हो अंत म्हणजे अंदाजे?
सहा सहा फूट आहे बा.
सहा फूट लांब आहे काय?
हा
बरं. एकतीसशे रुपयाला अं, आणायचं भाडं वेगळं.
हा हा, अनाज भाडं वेगळं.
बरं बरं बरं. छान आहे गव्हाण, पत्रा बित्रा मजबूत आहे. गव्हाणीत उड्या बी टाकत नाही ती, उंच आहे जरा.
हा, नाही.
अं, वैरणी किती वेळा करताय तुम्ही?
वैरणी एक दोन वेळा करतो आपण.
दोन वेळाच दिव चोवीस तासात ना?
दोन वेळा, दोन वेळा.
बरं. भरपूर टाकता का पण?
हा, बरं,
कारण आता चालवलं तर सगळं म्हणजे स्वच्छ तर दिसतंय आणि बरं,
स्वच्छ आहे. हा, आता एक टाकायचे न चार चार पाचच्या दरम्यान एक टाकता त्यावर नाही.
चार पाचच्या दरम्यान.
हा, परत नाही.
बरं. अं, काय काय वैरण असते तरी?
काय नाही, घास घास शिवरी एवढंच.
शिवरी पण केली का?
नाही, खाली आणतो आपण.
बरोबर. आपल्या म्हणजे बांधाच्या कडची वगैरे केलेली नाही अशी.
बांधा बांधायच्या कडे. नाही नाही नाही.
हां. आणि खुराक काय?
खुराक गहू, मका.
बरं. आता एक कायम बंदिस्त तुम्ही एक वर्षभर झालं केले ना, काय तुम्हाला अडचण वाटली का हो?
हम्म.
कारण अं, बाहेरच्या शेळीला तुम्ही बंदिस्त केलं, काय त्रास झाला, वरडली वगैरे काय?
काय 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 त्रासच नाही, काय काय नाही.
काय नाही. बर
हम्म. बाहेर थांबतच नाही शेळी मोकळी सोडल्या.
बर. आतच येते.
पाणी सोय बादलीत आणि नैसर्गिक निवारा पण आहे ना तुमच्याकडे, लिंबाचं झाड असल्यामुळं पाऊस आला तर पलीकडे जाते ती, आणि असं इकडून असं पश्चिमेकडनं आला तर ती खाली सोडायचं.
इकडे आहेत ना, इकडे ते खाली घ्यायचं, इकडून हे खाली घ्यायचं, पूर्वेकडून खाली.
हा, पूर्वेकडनं आला तर ही खाली जा. म्हणजे थोडक्यात तुम्ही सगळी सोय केली. थंडीच्या दिवसात पण ह्याचा वापर.
पाऊस वापर, पाऊस नसला की हे गुंडाळून वर ठेवायचं.
हं. हा बरोबर आहे. म्हणजे आतलं रान पण हडकत आहे.
हळकत वास येत नाही, घाण नाही, काय नाही.
हं. काही कमी खर्चात झालं असेल तुमचं सगळं,
होय.
कारण वर इळो आहे तर वर पैप काय नाही तर लावलेलं तुम्ही, आहे ना?
नाही नाही, वेळ हां वेळ साधं आपलं नाही नाही साधं नाही.
कारण हे कापड तर साधंच आहे आपलं, ह्याला काय विकत आणलेलं गरज आणलेलं नाही. बाहेर पण खरडून म्हणून इथं जाळ्या बांबू वगैरे लावले तुम्ही.
आळवे लावले.
म्हणजे थोडक्यात कमी खर्चात सुद्धा व्यवस्थित कायम बंदिस्त शेळीपालन करता येतं.
हा हा हा.
कधी कधी बांधता काय दावी दिसते ती?
नाही नाही, बांधत ना आपल्या असं म्हणून केले इमर इमर्जन्सी.
हा बर बर बर. आ, पहिल्यांदा जी चार पिल्ली झालती ना त्याच्यातली काय विकली का तुम्ही?
दोन विकली, दोन आहेत.
दोन बोकड विकली का?
एक पाटी एक बोकड विकलं.
पाट आणि बोकड विकलं काय?
हां हम्म.
बर बर. दोन केवढ्याला विकली हो?
एक दोन म्हणजे बोकड विकलो आपण सतरा हजाराला, पाटी विकली नऊ हजार,
बर बर. म्हणजे जवळजवळ तुम्हाला सव्वीस हजार रुपये उत्पादन झालं ह्या शेळीचं.
सव्वीस हजार. हां हां शेळी
आणि परत इथं अजून आपल्या शेळी पालनात वाढ पण झाली.
वाढ पण आहे.
सोपा अजून की कायम बंदिस्त आहे.
काय स्वच्छ स्वच्छ
खाली हे स्वच्छ केलं तुमचं रान सगळं, झाडाला येतंय, लेंडीचा उपयोग होतोय.
होय होय. हम्म.
म्हणजे ज्याचा असा उघडा मुरुम असतो तिथं झाडा येत नाही.
झाडा नाही त्यानं घाण होते ना, मग ते हे होते, गोचड होते ती असं नाही.
हम्म. लिंबाचा पाला खाण्यासाठी वर ही करते तो, तरी बी जाळीला काय होत नाही.
हा नाही नाही
छान आहे. अजून काय कोणाला करायचं झालं तर काय आयडिया सांगचाल? काय काय अशा पद्धतीनं केलं तरी चांगलंच आहे.
सांग. चाल चाल हो हो.
हम्म? ठीक आहे, छान आहे. आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.